नवी मुंबईमध्ये पालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांनी सुरू केलेल्या वॉक विथ कमिशनर या उपक्रमाला जोरदार प्रतिसाद मिळतोय. आज नेरुळमध्ये झालेल्या रॅलीत सर्वसामान्य नागरिकांनी आयुक्तांना निवेदन देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आयुक्तांनी नेरुळकरांच्या समस्यांचं निवेदन स्वीकारून त्वरित कारवाईचं आश्वासन दिलं. दरम्यान नियमात राहून यापुढे लोकांसाठी काम करणार असा निर्धार यावेळी तुकाराम मुंढे यांनी बोलून दाखवलाय. मुंढेंच्या धडक कारवाईमुळे सर्वपक्षीय नगरसेवकांनी त्यांच्या विरोधात जोरदार मोर्चा उघडला होता आणि अविश्वास ठरावही संमत केलेला होता. मात्र या ठरावाला मुख्यमंत्र्यांनी तात्पुरती स्थगिती दिली आहे.
असं आयुक्तांचा गरज असायलाच पाहिजे. आम्ही मिडल क्लास लोकांना आणि गरीब लोकांना चांगला आहे. 1 मिनिट मॅनेजर आहे, स्विफ्ट ॲक्शन और रिझल्ट ओरिएंटेड, तसा व्हायचा.
सिग्नल नाही, त्याच्या बाबतीत मला बोलायचं होतं, पण ते त्यांची आणि माझी भेट झाली नाही आणि कधी येणार ते माहीत नाही मला. आणि हे सिग्नल पाहिजे ते मला हे आहे, कारण रोड क्रॉस करताना प्रॉब्लेम होतो.
मी तर म्हणतो अशा प्रशासकीय अधिकाऱ्यासाठी संपूर्ण जर त्यांनी जर असं जर हे केलं तर आपली नवी मुंबईच काय, देशसुद्धा प्रगतीपथावर जाऊ शकतो.
हा वॉक विथ कमिशनर खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. आयडिया खूप चांगली क्लिक झालेली आहे. लोकांनाही ते नागरिकांना खूप आवडलेलं आहे, कारण त्यांना त्यांच्या प्रश्न सरळ माझ्यासमोर सर्व माझे अधिकारी असतात त्यांच्यासमोर मांडता येतात, मलाही ते प्रश्न समजतात, म्हणून इमिजिएटली त्याच्यावरती कारवाई पण होते आणि म्हणून याच्यामधून लोकांमधून खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे आणि तसेच प्रश्न हे पुढच्या 7 ते 15 दिवसात सोडवले जातील आणि इथून पुढे असाच प्रतिसाद राहावा अशी अपेक्षा आहे, जेणेकरून नागरिकांच्या समस्या सुटतील आणि शहराचा विकास करण्यासाठी नियोजन करण्यासाठी यातून मला महत्त्वाचं.